काही गोष्टी अशा असतात ज्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत ज्या तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की कदाचित मला ही गोष्ट अगोदर माहीत असती तर. बऱ्याच वेळेस आपण अशा चुका करतो ज्या चुकांमुळे आपण आपला आत्मविश्वास आणि सन्मान दोन्ही गमावून बसतो. तुमच्यासोबतही अशा काही घटना घडल्या असतील तर या काही खास गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्या. या गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कधीही इतकं साधं सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तुमचा फायदा उचलून निघून जाईल. आजकाल आपलं साधं सरळ राहणं म्हणजे आपला मूर्खपणा ठरतो. कोणी तुमचा फायदा घेत असेल तर तुम्ही वेळीच सावध राहायला हवं. त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी आणि तेही जमत नसेल तर किमान आपण दुसऱ्याच्या चालीत अडकणार नाही इतकं आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवता यायला हवं. समोरच्या व्यक्तीशी भिडण्याची ताकद आपल्यात जरी नसेल तरीही आपल्या अंगावर कोणी येत असेल तर तो वार रोखण्याची ताकद आपल्यात नक्कीच असायला हवी. नंबर 2, इतकंही गोड बोलू नका की लोकांना वाटेल तुम्ही त्यांची चापलूसी करत आहात. समोरच्या व्यक्तीसमोर तेवढंच झुकायचं जेवढी गरज आहे. गरजेपेक्षा जास्त गोड बोलणं आणि गरजेपेक्षा जास्त कोणासमोर झुकणं आपल्याला गुलाम बनवतं आणि एकदा गुलामीची सवय लागली की त्यातून बाहेर निघणं कठीण होतं. कारण माणसाला गुलाम बनवल्या जाऊ शकतं पण त्याला स्वतंत्र कुणीही करू शकत नाही. स्वतंत्र व्हायचं असेल तर त्याला स्वतःला प्रयत्न करावे लागतात, इतर कोणीही त्याची मदत करू शकत नाही. म्हणून कधीही कोणाच्या मानसिक, शारीरिक किंवा इतर कुठल्याही गुलामगिरीत जाऊ नये. त्यासाठी प्रमाणापेक्षा जास्त गोड कोणाशी बोलू नये आणि प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर झुकू नये. नंबर 3, आयुष्याकडून आणि लोकांकडून जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका. दोन्ही बाबतीत आपला अपेक्षाभंग जवळपास निश्चित असतो. आयुष्यात अनपेक्षितपणे घटना घडत असतात, त्यामुळे आयुष्याकडून कुठलीच अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. ते अनाकलनीय असतं. आणि लोकांचं म्हणाल तर एक वेळेस आयुष्याकडून आपण काही अंदाज बांधले तर ते खरे निघतील, परंतु कुठल्याच व्यक्तीचा काहीही भरवसा देता येत नाही. कोण कधी आपला अपेक्षाभंग करेल, विश्वासघात करेल याची शाश्वती नाही. सगळ्यात घातक आणि अनपेक्षित प्राणी म्हणजे माणूस. म्हणून अपेक्षा कमी तर दुःख कमी, अपेक्षा जास्त तर दुःख देखील जास्त.
नंबर 4, आपली आर्थिक स्थिती बिघडणार नाही इतकंच दान आपण करायला हवं, कारण दान करण्याची ही दानत असायला हवी, तेवढी ऐपत असायला हवी. आपल्याजवळच काही नसेल तर आपण दान करणार तरी कशाचं? आणि ज्या दान करण्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती बिघडणार असेल, आपल्या कुटुंबाला त्याचा परिणाम भोगावा लागणार असेल, आपल्या दान करण्याने कुटुंबाला हानी होणार असेल तर अशा दान करण्याला काहीही अर्थ राहत नाही. नंबर 5, आयुष्यात मित्र असेच बनवावे जे आयुष्यभर आपल्या सोबत असतील आणि आपल्याला काही चांगल्या गोष्टी देतील, चांगली मूल्य देतील, ज्यांच्यासोबत राहून आपलाही मान सन्मान वाढेल, आपलीही किंमत वाढेल. असे चांगले मित्र मिळत असतील तरच मित्र बनवा, नाहीतर बनवू नयेत, एकटं राहावं. चांगला मित्र तुमच्या आयुष्यात मार्गदर्शकाची भूमिका करत असतो, तुमच्यासाठी दिशादर्शक असतो आणि एक वाईट मित्र तुमचं आयुष्य खराब करणारा तुमचा शत्रू ठरू शकतो. मित्र बनवताना चांगले मित्र बनवावेत. नंबर 6, आपल्या कमतरता कुणालाही सांगू नये आणि झालेल्या गोष्टीचा पश्चाताप देखील करू नये. आपल्या कमतरता आपण सगळ्यांना सांगत बसलो तर त्याचा फायदा उचलणारे आपल्याला जास्त मिळतील आणि वेळ काळ बघून घाव घालतील. त्यामुळे आपल्या खाजगी आयुष्याबद्दल जेवढी गुप्तता ठेवता येईल तेवढी गुप्तता राखावी. आणि झालेल्या गोष्टींबद्दल बऱ्याच वेळेस आपल्याला पश्चाताप होतो, परंतु त्या पश्चातापात किती काळ राहायचं आणि आपलं किती नुकसान करून घ्यायचं हे आपणच ठरवायचं. एकतर आपल्या चुकांमधून शिका किंवा आपल्या चुका नसतील तर इतरांच्या चुकांमधून तरी धडे घ्या. पश्चाताप करण्याऐवजी झालेल्या चुकांमधून शिकणे कधीही चांगले. पश्चाताप करत बसलात तर फक्त वेळ वाया जाईल आणि झालेल्या चुकांमधून शिकलात तर पुढे जाण्याचा मार्ग दिसेल आणि पुन्हा कुठल्या चुका करायच्या नाहीत हे देखील कळेल. नंबर 7, या 3 गोष्टी घेण्याच्या अगोदर विचार करायचा किंवा उचलण्याच्या अगोदर विचार करायचा. कदम, कलम आणि कसम. म्हणजेच आपण एखादं पाऊल उचलत असतो, नवीन काही करण्याचा विचार करत असतो, अशा वेळेस विचार करावा. एखादं उचललेलं पाऊल पुन्हा मागं घेता येत नाही. कलम म्हणजेच आपले विचार मांडण्या अगोदर, ते लिहिण्या अगोदर आपण विचार करायला हवा. आपण लिहिलेली एखादी गोष्ट एखाद्याचं आयुष्य घडवू शकते आणि एखाद्याचं आयुष्य बर्बाद देखील करू शकते. इतकी आपल्या लेखणीमध्ये ताकद असते. म्हणून कुठलाही विचार लिहिताना, मांडताना तो विचारपूर्वक मांडावा. आणि नंबर 3, कसम म्हणजे शपथ, वचन. शपथ घेताना किंवा वचन देताना विचार करायला हवा. एकदा वचनात अडकलो तर पुन्हा सुटका नाही. प्रत्येक गोष्टीवर शपथ घेणाऱ्या व्यक्तीची किंवा त्याच्या शपथेची काहीही किंमत राहत नाही.
आणि एखादा शपथ घेताना, वचन घेताना एकनिष्ठ असणारा व्यक्ती असेल तर अशा वेळेस तो त्याने घेतलेल्या शपथेमध्ये, वचनामध्ये अडकून राहू शकतो. म्हणून शपथ घेताना काळजीपूर्वक घ्यावी. या तीनही गोष्टी विचारपूर्वक केल्या तर भिकारीही राजा होऊ शकेल आणि विचारपूर्वक नाही केल्या तर राजाचा देखील रंक होऊ शकतो. म्हणून या तीनही गोष्टी करताना विचारपूर्वक कराव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.